यात आमदार दिलीप मोहितेंच्या पुतण्याच्या कारनं दोघांना धडक दिली आहे आणि यात मध्यरात्री एक भीषण अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. मध्यरात्री पुणे नाशिक महामार्गावर कळंबजवळ हा अपघात झालाय. कार आणि दुचाकीचा अपघात होता. या अपघातात कारनं दोघांना चिरडलंय, त्यापैकी एकाचा जागीच मृत्यू झालाय, तर ओम भालेराव असं मृत व्यक्तीचं नाव आहे. दुसरा प्रवासी देखील गंभीर जखमी असून या प्रकरणी मंचर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय.
काल जो रात्री अपघात झाला तो रात्रीच्या वेळी झालेला अपघात आहे. अपघात झाल्यानंतर मला ज्यावेळेला फोन आला त्यावेळेला मी माझ्या पुतण्याला स्वतःहून पोलीस स्टेशनला हजर व्हायला सांगितलं. पोलिसांनी अटक केलेली नाही, आम्ही स्वतःहून त्या ठिकाणी हजर झालेलो आहे आणि या सगळ्या याची गुन्ह्याची चौकशी पोलीस करतायत. जोपर्यंत पोलिसांचा तपास होत नाही, नेमका कोण दोषी आहे हे जर पोलीस शोधत नाही तोपर्यंत याच्यावर भाष्य करणं चुकीचं ठरेल. माझा सख्खा पुतण्या जर असेल आणि त्यांनी चूक केली असेल तर जे काही कायद्याच्या भाषेमध्ये, जे कायद्याच्या परिभाषेत जे होईल शासन ते त्याला झालं तरी मी त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा हस्तक्षेप करणार नाही.